तिसरा डोळा, तिसरा डोळा.
महाराष्ट्राचं बजेट आज मांडण्यात आलं. देशातल्या लोकसभेचा फटका एवढा मोठा आहे की एक म्हण आहे, चादर लगी फटने, खैरात लगी बटने. चादर फट गई है और इसीलिए खैरात बांटने की कोशिश हो रही है. यांना खात्री झालेली आहे की काही झालं तरी आता आपला पराभव आहे आणि म्हणून हा शेवटचा प्रयत्न सरकारने करून बघितला आहे आणि हाही प्रयत्न फक्त तीन महिन्यासाठी आहे, कारण अडीच तीन महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आणि म्हणून या अर्थसंकल्पात घोषणा करत असताना पुढचे दोन अडीच महिनेच आपण सरकारमध्ये आहोत, तेवढे पैसे वाटप करायचे आहेत, बाकीचे नंतरचे नंतर आल्यावर बघतील असा भाव या याच्यात आहे आणि म्हणून एक बेजबाबदारपणाने मांडलेलं बजेट.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.